महाराज, तीन प्रारब्ध प्रामुख्याने सांगितले जातात. कोणते कोणते? स्वेच्छा प्रारब्ध, अनिच्छा प्रारब्ध आणि परेच्छा प्रारब्ध. हे तीनही प्रारब्ध लक्षपूर्वक ऐका. आता तुम्ही आम्ही म्हणजे जीव ज्याच्यामध्ये मोडतो त्याला परेच्छा प्रारब्ध असं म्हणतात. वाटेल तेव्हा येतात, वाटेल तोपर्यंत राहतात आणि वाटेल तेव्हा जातात, त्याला स्वइच्छा प्रारब्ध असं म्हणतात. आणि आणावं लागतं त्याला मात्र अनिच्छा प्रारब्ध असं म्हणतात. मग अनिच्छा प्रारब्धामध्ये कोण मोडतो? तर भगवान परमात्मा मोडतो, कारण त्याला आणावं लागतं. आणिलाही बाबळे आणि करोनी खळे, देवाला आणावं लागतं, त्याला अनिच्छा प्रारब्ध असं म्हणतात. तुम्हा आम्हाला जन्माला यावंच लागतं. जन्माला आल्यानंतर कर्म हे करावंच लागतं. कर्म करून झाल्यानंतर पुन्हा मरावंच लागतं. याला म्हणतात परेच्छा प्रारब्ध. आता स्वइच्छा प्रारब्ध हे संतांच्या बाबतीत आपल्याला पाहायला मिळते, कारण संत महापुरुष स्वइच्छा म्हणजे काय? स्वतःच्या इच्छेने येतात. आपुलिया इच्छे करू गदारोळ आणि भोगू सर्व काळ सर्व सुखे. म्हणजे स्वइच्छेने ते वाटेल तेव्हा येतात. आणि कुठून येतात? आम्ही वैकुंठवासी. त्यांनी स्वतः त्यांचा पत्ता सांगितलाय. कशासाठी आले? याची कारणाशी. इथं परत चकार वापरलाय महाराजांनी. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी. कोणत्या कारणासी? आड रानी भरले जग. आड रानाने धावणार जे जग आहे ना, त्याला सन्मार्गाला लावण्याकरता संत महापुरुष कुठून आले? बाबांनी सांगितलं, आम्ही वैकुंठाहून त्याच्यासाठीच आलोय. आणि संतांचा स्वभाव आहे महाराज. काय स्वभाव आहे? आता तसे स्वभाव तीन सांगितले. कोणते कोणते? संतांचा स्वभाव सांगितलाय, माणसाचा स्वभाव सांगितलाय आणि कुत्र्याचा स्वभाव सांगितलाय. कुत्र्याला गती आवडत म्हणून कुत्र बघा गाडीच्या पाठीमागं पळतं आणि एवढं पळतं, एवढं पळतं, तोंडाला फेस येईपर्यंत पळतं. गाडी निघून गेल्यानंतर दुसरं कुत्रं त्याला विचारतं, कशासाठी एवढा फेस येवोस पळाला? अरे कशासाठी दम जिरून घेतला? तो म्हणला, लावली का नाही पाठ्याने पळून, आता त्याने पळून लावली का? असे बरेच कुत्रे आहेत चार पायाचे, फक्त दम जिरवण्याचं काम करतायत. समजने वाले को इशारा. हा, फक्त दम जिरवण्याचं काम करतात, बाकी दुसरं काहीच नाही महाराज. म्हणजे कुत्र्याला गती आवडत नाही आणि भावकीला प्रगती आवडत नाही. कोणाची? बोला बोला. भावकीची. कबूल झाले बुवा. प्रगती आवडतच नाही महाराज. जर एखादा वर चालला ना, त्याचे तंगडे खेचल्याशिवाय राहणार नाही. पण एक लक्षात ठेवा महाराज, भगवान परमात्म्याच्या साक्षीने तुम्हाला सांगतो, जीवनामध्ये तुम्हाला नाही ना कधी दुसऱ्याचं चांगलं करता आलं, कधीच चांगलं करू नका, पण वाईट करण्याचा प्रयत्न मात्र कधीच करू नका. भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना.
भला किसी का कर ना सके तो बुरा किसी का मत करना, फूल नहीं बन सकते तो तुम काटे बनकर मत रहना. अरे नाही दुसऱ्याच्या रस्त्यावर तुम्हाला फुलं टाकता आले तर नका टाकू, पण काटे पेरण्याचा प्रयत्न मात्र कधीच करू नका. का करू नका? कारण मला सांगा, रस्त्यावर काटे टाकल्यानंतर त्या रस्त्याला आपल्याला सुद्धा एक ना एक दिवस जावं लागतं आणि एखादा काटा आपल्याला सुद्धा भरतो आणि काटा भरल्यानंतर आपण कोणाला शिव्या देतो? हा, टाकणाराला. आणि टाकणारा कोण असतो? हा, मग म्हणजे भर दुपारी 12 वाजता सूर्यावर थुंकल्यासारखं आहे. मला सांगा, भर दुपारी 12 वाजता सूर्य कुठं असतो? माथ्यावर. मग मला सांगा, भर दुपारी सूर्यावर थुंकायचं म्हटल्यानंतर आपल्याला आपलं तोंड कुठं न्यावं लागेल? वर न्यावं लागेल. आणि थुका सूर्यावर, कुठं जाणार थुका? आपल्याच तोंडावर. म्हणून त्याप्रमाणे आहे महाराज, दुसऱ्यासाठी खड्डा खोदला तर आपल्यालाच त्या खड्ड्यामध्ये पडावं लागतंय. म्हणून नाही दुसऱ्याचं कधी चांगलं करता आलं तर नका चांगलं करू, पण दुसऱ्याचं वाईट करण्याचा प्रयत्न मात्र कधी करू नका. भावकीला त्या ठिकाणी दुसऱ्याची प्रगती आवडत नाही, कुत्र्याला गती आवडत नाही आणि साधूला या जीवांची अधोगती आवडत नाही. त्याच्या हितासाठी, त्याच्या कल्याणासाठीच खऱ्या अर्थाने ते वरून आलेले असतात. कारण येतो हिताचा कळवळा किंवा शोधून आले संत आणि हिताहित जगाचे ते आले. कशासाठी आलं? तुमचं आमचं हित करून देण्याकरता आले ते महाराज. तुमचं आमचं हित आईलाही कळत नाही, बापालाही कळत नाही. काय म्हणणं आहे तुमचं? बोला. खरं आपलं हित कोणतं आहे? आता तुमचं आमचं हित व्हावं असं प्रत्येक आई वडिलांना वाटतंय, मुलाचं हित व्हावं असं आईला आणि बापाला वाटतंय. पण कोणतं हित व्हावं वाटतंय? आईला वाटतंय, बापाला वाटतंय की आपल्या मुलाने खूप शिक्षणाने समृद्ध झालं पाहिजे, मोठ्या नोकरीला लागला पाहिजे आणि 2-4 लाख रुपये पॅकेज महिन्याला मिळालं पाहिजे. असंच वाटतं ना? असंच वाटतं का? मग हे खरं हित आहे का त्याचं? नाही, हे खरं हित नाही, हे लौकिक हित झालं. पण पारमार्थिक हित महाराजांनी सांगितलंय. कोणतं हित आहे? हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन.
हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन.
हे करुणिया मन शुद्ध भावे, करुणिया मन शुद्ध भावे, सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे हितचे कळावे देवाचे चिंतन, म्हणजे भगवंताचं चिंतन करणं हे खऱ्या अर्थाने तुमचं आमचं हित आहे महाराज. हे लौकिक दृष्ट्या बाकीचं हित हे आपलं हितच नाही. कारण कितीही कोटी पैसा कमवला, कितीही कोट्यावधी प्रॉपर्टी कमवली तर ती आपल्यासोबत येणार आहे का? ते धन आपल्यासोबत येणार आहे का? कारण ते नश्वर धन आहे. रुपया चिटकावतात, बरोबर? तो तरी येतो का? तो सुद्धा येत नाही. मग आपल्यासोबत धन येत आहे. कोणतं धन? परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. मग आपल्यासोबत येणार धन कोणतं असेल तर भगवंताचं नामस्मरण, भगवंताची भक्ती करणं, परमार्थ करणं, हेच धन आपल्यासोबत येणार आहे. बाकीचं कोणतंच धन आपल्यासोबत येणार नाही. म्हणून तुमच्या आमच्या हिताचा कळवळा खऱ्या अर्थाने संतांना होता, म्हणून ते तुम्हा आम्हाला जागोजागी वेळोवेळा सावध करतायत, जागोजागी जाग करतायत. कारण तुम्ही आम्ही सगळे झोपलेलेच आहोत महाराज. म्हणजे आपण झोपलेलो म्हणजे डोळे झाकल्यानंतर झोपतात असं नाही. मग आध्यात्मिक दृष्टीने तुम्ही आम्ही सगळे झोपलेलो आहोत, कारण भगवंताच्या भक्तीपासून आपण वंचित आहोत ना, म्हणून त्या ठिकाणी पारमार्थिक दृष्ट्या आपण सगळे झोपलेलो आहोत. म्हणून त्या ठिकाणी संत महापुरुष तुम्हा आम्हाला वेळोवेळी जागोजागी जाग करतायत.
उठा जागे व्हारे आता, उठा जागे व्हारे आता.
वा, उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवी व्यथा जन्माच्या, या जन्माच्या व्यथा, कारण जन्म आणि मरणाच्या व्यथा फार भयंकर आहे महाराज. मग त्या व्यथा जर चुकवायच्या असेल तर संत महापुरुषांनी तुम्हा आम्हाला जागोजागी वेळोवेळा सावध केलंय. एवढं सांगून जर नाही ऐकले तर नाथ महाराज याच्या पुढे जाऊन म्हटले, काय म्हटले? हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
हे जरी नाही काळ तरी दुसरा येईल, हे जरी नाही काळ.
हे तरच शेवटी बा काळ बांधून नेईल, तरच शेवटी बा.
हे तरची शेवटी बा काळ बांधून नेईल, तरची शेवटी बा.
हे एक जनार्दनी आमचे काय जाईल,
एका जनार्दनी आमचा कडवा जाईल.
पिंगळा
पिंगळा
पिंगळा पिंगळा माद्वारे, कोणी बोलत देखा पिंगळा माद्वारे.
पिंगळा पिंगळा माद्वारे, कोणी बोले ऐका पिंगळा माद्वारे.
अहम वाघ्या सोहम वाघ्या, अहम वाघ्या सोहम वाघ्या, प्रेम नगरावारी, सावध होणे भजनी लागा, देव करा कैवारी. वा, तीच प्रश्न. मल्हारी वारी मल्हारी वारे मल्हारी माझ्या मल्हारी वारे. वा वा, फ्रेश झाले बुवा. म्हणजे संत महापुरुषांनी तुम्हा आम्हाला जागोजागी वेळोवेळा जाग केले, सावध केले. कशासाठी? सावध होऊनी भजनी लागा, देव करा कैवारी. सावध होऊनी काय करायला सांगितलंय? देव करा कैवारी. कारण त्या देवाला जर कैवारी केलं तर तुमच्या जीवनातलं दुःख आहे ना निघून गेल्याशिवाय राहणार नाही. कारण प्रत्येक माणूस दुःखी आहे महाराज. कसा आहे? ज्याच्याकडे पाहावा तो दुःखीचे. एखाद्याला विचारला कस काय शामराव बरं आहे का, तो म्हणतो हा हा एकदम मजेत. कुठून वर कुठून वर असतं त्याचं त्यालाच माहिती असते. जो देखे सो दुखिया बाबा सुखिया कोई नाही रे. ज्याच्याकडे पहा तुम्ही तो कसा आहे? दुःखी आहे. मग जर त्या ठिकाणी दुःख जावं, दुःखाची निवृत्ती व्हावी आणि सुखाची प्राप्ती जर करायची असेल तर तुम्हाला एकच पर्याय आहे. काय? ज्याच्या ठिकाणी सुख मिळणार आहे तो देव त्या ठिकाणी. कारण देव कसा आहे? सुखरूप आहे सा तुझा कोण सांगा माझ्या पांडुरंगा सारिखा तो. किंवा सर्व सुखाचे आगर बाप रखुमा, किंवा सर्व सुखाचे आगर म्हणे नरहरी सोनार, सर्व सुखाचे आगर जनी म्हणे शारंगधर, सर्व सुखाचे आगर तो हा उभा विटेवर. सर्व सुखाचा आगर कोण आहे? किंवा सुखरूप ऐसा तुझा कोण आहे? म्हणजे त्याच्यासारखा सुखरूप या जगाच्या पाठीवर दुसरा कोणीच नाही. मग जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सुख प्राप्त करून घ्यायचं असेल, सुखाची प्राप्ती आणि दुःखाची निवृत्ती जर करायची असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? काय करावं लागेल? आपुला तो एक करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक
देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी
हे तेणे विना जीवा सुख नोहे, तेणे विना जीवा सुख नोहे. वा. आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा सुख नो, तेने विना जीवा सुख नोहे. जर तुम्हाला सुखाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर तो देव आपलासा केला पाहिजे. मग हे सांगण्याचं काम कुणी केलं तर संत महापुरुषांनी केलं. कारण ते आडरानाने धावणाऱ्या जगाला सन्मार्गाला लावण्याकरता वाटेल तेव्हा येतात, वाटेल तोपर्यंत राहतात आणि वाटेल तेव्हा जातात. याला स्वइच्छा प्रारब्ध असं म्हणतात. मला सांगा, जगद्गुरु तुकोबाराया वैकुंठाला गेले, कसे गेले? महिला वर्ग, अरे तांबडे माळा बोला, कसे गेले तुकोबाराया वैकुंठाला? कसे गेले म्हणा? भुरकून गेले विमानामध्ये, पण वैकुंठाला गेले. पण तुकोबाराया खाली किती वेळा आले? 3 वेळा आले. कोणाकोणासाठी? पहिले आले संताजी महाराज जगनाडे, त्यांचे अतिशय जिवलग मित्र होते आणि त्यांचा करार झाला होता, दोघांमध्ये करार झाला होता की तुम्ही अगोदर गेल्यानंतर मी मुठमाती देणार आणि मी अगोदर गेल्यानंतर तुम्ही मुठमाती द्यायची. आणि तुकोबाराया सदेह वैकुंठाला गेले आणि ज्या वेळेला संताजी महाराज जगनाडेंनी देह ठेवला, आता ते तेली समाजाचे होते, मग आता तेली समाजामध्ये जाळत नाही, पुरल्या जातं. मग ते पुरल्यानंतर हात वरतीच असायचा, तुकोबारायांना यावं लागलं, मुठभर माती टाकली तेव्हा हात खाली गेला. म्हणजे तुकोबाराया कोणासाठी आले पहिले? संताजी महाराज जगनाडे. दुसरे आले भागीरथी करी धावा, बाबा गेले कुण्या गावा, स्वतःच्या कन्येसाठी आले. आणि या ठिकाणी तुकोबाराने तुम्हाला मला दाखवून दिले बापाचं मुलीवर किती प्रेम असते. मग तुकोबाराया आपल्या कन्येसाठी आले दुसऱ्यांदा, आणि तिसऱ्या वेळेला कोणासाठी आले?
निळोबारायांसाठी आले. कारण जगद्गुरु तुकोबाराय सदेह वैकुंठाला गेले आणि ज्या वेळेला निळोबारायांना ही बातमी कळाली, निळोबारायांनी अनुष्ठान मांडलं. महाराज, आता जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा पाण्यामध्ये बुडावला होता, त्यावेळेला तुकोबारायांनी किती दिवस अनुष्ठान केलं होतं? हा, किती? नाही, 42 निळोबारायांनी केलं होतं. 14 दिवस, 14 दिवस केलं होतं. पण निळोबारायांनी किती दिवस केलं? 42 दिवस केलं. म्हणजे बघा, गुरुनी कमी केलं एवढं, शिष्याने मोठं अनुष्ठान केलं. उपोषण मांडलं, आपल्या भाषेत उपोषण. आता आपलं उपोषण वेगळं असतं, कारण आपलं उपोषण कसं असतं, केळी खाऊन खालतं त्याच्या सतरंजी खाली घातल्या जात आहे आणि आम्ही काहीच खात नाही. चला, आपल्या तिकडे जायचं नाही. म्हणजे निळोबारांनी उपोषण मांडलं, 42 दिवस झाले. जगाच्या मालकाला काळजी वाटली, कारण अन्न नाही पाणी नाही. 42 दिवस बिना अन्न पाण्याचे उपोषण मांडलं निळोबारायांनी. स्वतः जगाचा मालक भगवान परमात्मा निळोबारायांसमोर उभा ठाकला आणि निळोबारायाने सांगितलं, हे निळोबाराया, अरे कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्तिशाली असलेला जो भगवान ज्याला म्हणतायत ना, तो देव मी तुझ्या समोर उभा आहे, बोल काय पाहिजे तुला. निळोबारायाने डोळे उघडून बघितलं, कोण आहे आपण? मी नाही ओळखत म्हटले, मी तुम्हाला ओळखतच नाही. अरे कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्तिशाली असलेला देव ज्याला म्हणतात तो देव मी आहे आणि मी तुझ्यासाठी आलोय. त्यावेळेला निळोबारायाने सांगितलंय, मी तुम्हाला आमंत्रण दिलंय का? कारण आमंत्रणाशिवाय जाऊ, कारण काही काही ठिकाणं असे असतात आमंत्रणाशिवाय जाऊ नये, काही ठिकाणी आमंत्रणाची वाट पाहू नये, आणि काही ठिकाणी नाही बोलवलं तरी, सप्ताहाला नाही बोलवलं तरी. आणि इथं सुद्धा काही काही महाभाव म्हणतात मला कुठं बोलवलं सप्त्याला, अरे काय ते का पुरीचं लग्न आहे का त्याच्या? <laughs> सप्ताहाला आमंत्रणाची वाट पाहू नये, लग्नाला बोलावल्याशिवाय जाऊ नाही. म्हणजे अशा काही ठिकाणं असतात. निळोबारायांनी सांगितलं, अरे तुला मी बोलवलंच नाही ना, न बोलवतो तुम्ही आला काय? प्रार्थी द्यावा चोनी
आला प्रतिमा सोनी आला
प्रतिज्ञा वाचोनी आला सीता, प्रतिज्ञा वाचोनी आला सीता.
आये ते तुझ लागे बोलाविले कोणी,
बोलाविले
आये ते तुझ लागे बोलाविले कोणी,
बोलाविले कोणी.
ए प्रार्थना वाचोनी आला शिवा, प्रार्थना वाचोनी आला,
काशीच्या बाजूनी आला सीगा, काशीच्या बाजूनी आला सीगा, आला सीगा, अरे सीगा.
येथे तुझ लागी बोलाविले कोणी, प्रार्थिले वाचून आलासे का? कारण मी तुम्हाला बोलवलंच नाही ना, कारण मी ज्याचा धावा करतोय ते माझे तुकोबाराय आहे. निळा म्हणे आम्ही नोळखोजी देवा आणि तुकयाचा धावा करीत असे.
तुकयाचा धावा करीत असे.
तुकोबारायांचा धावा करतोय, मी तुम्हाला बोलवलंच नाही. देवाला मागं जावं लागलं महाराज आणि तुकोबारायांना खाली पाठवून द्यावं लागलं. आणि मग तुकोबाराय आले, निळोबारायांच्या मस्तकावर हात ठेवला आणि प्रसाद देऊन केले सुखी. किंवा नाथ महाराजांचं पण उदाहरण बघा ना, नाथ महाराजांनी देह ठेवला. आता नाथ महाराजांनी देह ठेवल्यानंतर भावकी होतीच त्यांची. खांदेकरी कोण असतात? भावकी असते. मग नाथ महाराजांनी देह ठेवला, त्यांच्या भावकीनी त्यांना त्या तिरडीवरती ठेवलं आणि चालले त्यांचे राम बोलो भाई राम बोलो चालले. मग दोघ जण जे समोरचे होते ना, ते एकामेकामध्ये चर्चा करू लागले. समोरचा दुसऱ्याला म्हटला, बघा संपतराव गोविंद पंत, काही समजलं का, काही कळालं का? म्हणे काय, हा एकनाथ आपल्याला सोबत आयुष्यभर वाकडा राहिला आणि शेवटी आपल्याच खांद्यावर चालला ना. नाथ महाराज वर उठून बसले. नाथ महाराज म्हटले, पंत खाली ठेवा. पंताच्या लागल्या ना मांड्या विठ्ठल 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 करायला लागले, भूत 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 म्हणायला. भूत नाहीये, मी एकनाथच आहे, ठेव खाली, तुझ्या खांद्यावर गेलं पाहिजे असं काही नवस नाहीये, मला वाटेल तेव्हा जाईल. पुन्हा नाथ महाराज घरी गेले. पुन्हा नाथ महाराजांनी देह ठेवला. आता भावकी तीच ना. मग लोकांनी सांगितलं, हे बघा तुमच्या बोलण्यामुळे मागच्या वेळेला नासलं, आता अजिबात तोंडातून शब्दच काढायचा नाही, मौन धरायचं, तोंडच उघडायचं नाही, राम सुद्धा म्हणायचं नाही, श्याम सुद्धा म्हणायचं नाही, अजिबात बोलायचं नाही. तुमच्या बोलण्यामुळे सगळं वाढलं, कामधंदे सोडून बसायचे का प्रेत यात्राच वाचली. <laughs> आणि मग त्या ठिकाणी त्यांना सांगितल्यानंतर पुन्हा त्यांची प्रेतयात्रा चालली. पण आता ज्या गल्लीतून नाथ महाराजांची प्रेतयात्रा जात होती ना, त्याच गल्लीमधून एक स्त्री आपल्या मुलीला घेऊन येत होती. त्या मुलीचं लग्न झालेलं होतं आणि पहिल्याच मुलाला नांदायला चालली होती. म्हणून ती काय म्हणतात त्याला, गुळवण करायला, हा बसमध्ये बसून देण्याकरता ती मुलीला घेऊन चालली होती. आणि नाथ महाराजांची प्रेतयात्रा इकडून चालली होती. आता त्या बाईने ती बघितलं आणि ती बाई म्हणली, काय बाई हे कोणाची हो प्रेतयात्रा? म्हणे नाथ महाराजांची. बाया या नाथ महाराजाला आजच काय मारायला वेळ भेटला, माझी सोन्यासारखी लेक पहिल्याच मुलाला नांदायला चालली, हे काय अभद्र. नाथ महाराज पुन्हा वर उठून बसले. नाथ महाराज म्हणले, पंत खाली ठेवा. पंत म्हटले, महाराज आता मी कुठं काय म्हणलो? महाराज म्हटले, बाबा तू नाही म्हटला पण 50 टक्के ते म्हणलं ना, नाथ महाराज म्हणले, बाई तुझ्या बीपीला पहिल्या गाडीने जाऊ दे, मला काही घाई नाही, माझं 10 ते 12 कीर्तन असतंय, मला काही एवढी घाई नाही, तुझ्या बीपीला पहिल्या गाडीने जाऊ दे. आणि मग महाराज त्या ठिकाणी नाथ महाराज फाल्गुन वद्य षष्टीला स्वतःच्या पायाने गोदावरी मातेच्या पात्रामध्ये चालत गेले आणि त्या गोदावरी मातेच्या पाण्यामध्ये स्वतःला समर्पित केलं, म्हणजे जल समाधी घेतली. आणि ज्या ठिकाणी जल समाधी घेतली त्याच ठिकाणी कमळाचं फुल उगवलं आणि त्याच कमळाच्या फुलावर नाथ महाराजांची समाधी बांधण्यात आली. नाथ षष्टीला लाखोनी समाज दर्शनाकरता जातोय. मला हे सांगण्याचं कारण एवढंच आहे की संत महापुरुष वाटेल तेव्हा येतात, वाटेल तोपर्यंत राहतात आणि वाटेल तेव्हा जातात. याला म्हणतात स्वइच्छा प्रारब्ध. तुमच्या आमच्या बाबतीत परेच्छा प्रारब्ध आहे, संतांच्या बाबतीत स्वइच्छा प्रारब्ध आहे, पण देवाच्या बाबतीत मात्र अनिच्छा प्रारब्ध आहे.